में आ रहा हूँ। <laughs>
और इन ये बहुत खाने के शौकीन है, इसलिए मिक्स केलेलं आहे. आणि हे कोण बटर डालोगे?
उसके बाद अभी बटर डाल रहे हैं।
ओके. टेस्ट खरंच उत्तम आहे हॉटेलमध्ये. बघा, आपण आता इथे एक्झॅक्टली म्हणजे भरपूर ठिकाणी पाणीपुरी असते. ऑसम टेस्ट आहे, खरंच खूप छान टेस्ट आहे. बताओ काकी.
बहुत मस्त, चटपटा और शानदार.
चटपटा. तर बघा, आपण आता समोशाची टेस्ट करणार आहोत. काका, आम्हाला तुम्ही पहिलं सर्वप्रथम काय द्याल खायला आता?
समोसा घ्या बाप्पा.
हा, हे बघा, आपलं जे आपण ऑर्डर केली होती ती आलेली आहे. वाव, एकदम ऑसम.
खूप खूप छान आहे. टेस्ट छान आहे की इथे काही इसेन्स वगैरे ते यूज करत नाही, so it's totally natural product.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे walk with anil सोबत या ब्लॉग मध्ये. तर आजचा ब्लॉग आहे आपला फूड ब्लॉगिंग आणि आम्ही आता तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकतात, माझ्या पाठीमागे रिलायन्स स्मार्टचं सिग्नल आहे, समोर रिलायन्स स्मार्ट आहे. तर खराडी आणि चंदननगर मध्ये जे काही लाईटली फूड असतात ते फूड खाण्यासाठी आपण चव घेण्यासाठी आलेलो आहे कोणाची. तर बघा मित्रांनो, हा माझा मित्र आहे योगेश करण
हेलो, पहले से जानते हैं एक दूसरे को और अच्छा लग रहा है मुझे, पहली बार मैं इनके वीडियो में आ रहा हूँ। <laughs>
और इन ये बहुत खाने के शौकीन है, इसलिए उनको बुलाया मैंने खास करके टेस्ट के लिए, कैसे कैसा टेस्ट है. तो चलो अपन जाते हैं, टाइम न गवाते हैं. पहले हम U N I T park के इधर का दिखाएंगे, then उसके बाद खराडी का, then उसके बाद चंदन नगर, अच्छे अच्छी जगह का स्पॉट करेंगे.
यस
चलो अपन टाइम न गवाते हुए चलते हैं अभी.
यस,
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता आलेलो आहे इथे मिस्टर डोसा. इथे त्यांचे खूप सिग्नेचर डोसा आहे त्यांच्याकडे, खूप मेनू कार्ड मध्ये भरपूर डोसा आहेत. तर त्यापैकी आम्ही नवीन असा ट्राय करतोय जिनी डोसा. तर हा कसा आहे जिनी डोसा, तर मी तुम्हाला खाऊन याचा रिव्ह्यू देतो. तर याच्यात कांदा टाकलेला आहे त्यांनी, कांदा आणि मिक्स व्हेजिटेबल पूर्ण मिक्स केलेला आहे. आणि हे कोणसा जिनी का सॉस मध्ये चीज येत आहे, चीज टाकतायत त्यावरून.
चीनी के सॉस।
तर बघा, आपल्याकडे जिनी डोसा आलेला आहे आपल्याकडे. याची टेस्ट बघणार आहोत आपण कशी आहे ऍक्च्युली. तर याच्यामध्ये पूर्ण व्हेजिटेबल पूर्ण व्हेजिटेबल भरलेला आहे, बघू शकता तुम्ही, व्हेजिटेबल भरलेला आहे आणि चीज आहे, ही टोमॅटो चटणी आहे, हे सांबर आहे आणि हे चटणी आहे, ग्रीन चटणी. तर आपण आता पहिली बाईट घेऊ घेऊन बघतो टेस्ट कशी आहे याची.
कैसा है टेस्ट, कैसा है?
टेस्ट खरंच उत्तम आहे. जसा डोसाचं नाव आहे खरंच तसा डोसा आहे. याची टेस्ट खरंच छान आहे, खूप छान,
हम्म अच्छा टेस्ट है, काफी शानदार है।
शानदार आहे.
हम्म
हे हा यांचा ऍड्रेस आहे. युवानकडे तुम्ही सरळ गंगा कॉस्टिंगच्या रोडनी सरळ आलात, इथे इंदोर वाय इंदोर आहे, वाय इंदोरच्या अगदी शेजारी. तुम्ही नक्की विजिट द्या. मार्वल पाणीपुरी बेल, दही पापडी चाट, सगळं काही चाट भेटते इथे. आणि यांचा रिव्ह्यू बघणार आहे यांचा. बघा, आपण आता इथे दहीपुरी घेतोय, त्याच्या दही चाट. तर हेच टेस्ट करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. ही आपली तयार झाली दहीपुरी. आपण आता याचा रिव्ह्यू करूया. तर बघा, दहीपुरी घेतलेली आहे आपण आता, याची आपण टेस्ट करूया कशी आहे मार्वलची टेस्ट. बघा, याच्यात पूर्ण आहेत, ट्राय करतो आता. खरंच खूप छान टेस्ट आहे यांची दहीपुरीची, अतिशय चांगली, खूप चांगली. सगळं आहे, दही आहे याच्यामध्ये, बारीक तिखट बुंदीचे तिखट बुंदी घातलेली आहे आणि पाणी पाणीपुरी नॉर्मली हे सगळं दहीपुरीमध्ये असतं, पण याची टेस्ट खरंच चांगली.
बहुत शानदार लग रहा है देख करके,
खाओ, कैसे टेस्ट है बताओ खाके.
बहुत मस्त, चटपटा और शानदार,
चटपटा सही है, मेरे को भी अच्छा लगा है, आपको अच्छा लग रहा है?
बहुत टेस्टी है, बहुत ज़्यादा टेस्टी, बहुत ही।
तर बघा, आम्ही दोघांनी तर रिव्ह्यू दिलेला आहे या मार्वल पाणीपुरीचा, भेळ आणि चाटचा, दहीपुरीचा. तर तुम्ही तिथे नक्की भेट द्या आणि खाऊन बघा. जर लाईटली तुम्हाला काही खायचं असेल तर इथे येऊ शकता पाणीपुरी खायला. याच्याच शेजारी डोसाचं पण आहे, तुम्हाला मी मगाशी दाखवले, मगाशी व्हिडिओमध्ये बघितले. तर नक्की बघा, टेस्ट करा आणि सांगा. स्वामी समर्थ समोसा सेंटर, इथे युनिक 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 भेटतात समोसाची, समोसा आणि इतर करंजी पण यांच्याकडे आहे. आणि काका, आम्हाला तुम्ही पहिलं सर्वप्रथम काय द्याल खायला आता?
समोसा घ्या आमचा आता.
हा, ओके, समोसा टेस्ट करायचा.
समोसा टेस्ट करा.
बरं, आपण आता समोसा टेस्ट करूया. तर बघा, आपण आता समोसाची टेस्ट करणार आहोत. समोसा हा नॉर्मल टेस्ट आहे, खरंच समोसाची टेस्ट चांगलीच आहे, खरंच चांगली आहे. आम्ही आतापर्यंत जे पण रिव्ह्यू दिले आम्ही जेन्युअन रिव्ह्यू देणार तुम्हाला. असं नाही की व्हिडिओ बनवतोय म्हणून काही पण सांगणार, जे खरं आहे ते आम्ही रिव्ह्यू याच्यामध्ये देणार.
इसमें बटर भी है और अपना चटनी भी शानदार है।
अच्छा,
और मैं टेस्ट कर रहा हूँ, समोसा भी टेस्टी है और चटनी भी बहुत शानदार है, बहुत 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 ही शानदार,
अच्छा है, लय भारी. अच्छा, तर बघा आपल्याला आता करं-, करंजी आलेली आहे आपल्या जवळ. तर आता आम्ही आलू भुजियाची टेस्ट करणार आहोत, कशी टेस्ट आहे.
बहुत छान टेस्ट, एकदम एकदम छान,
एकदमच भारी. योगेशला विचारूया आपण कशी, योगेश कशी टेस्ट आहे?
एकदम छान टेस्ट एकदम है और मस्त है।
कैसा लगा पहली बार खा रहे हो?
अच्छा लगा, काफी अच्छा लगा, बहुत यूनिक है।
अच्छा है.
हाँ, समोसा भी अच्छा है इनका और ये भुजिया भी बहुत शानदार है और बहुत अच्छा टेस्ट है।
तर योगेशने रिव्ह्यू पण दिले की समोसा आणि भुजिया पण चांगली आहे. खरंच मनापासून आम्ही सांगतोय यांची टेस्ट खरंच चांगली आहे. तुम्ही इथं अवश्य भेट. स्वामी समर्थ समोसा सेंटरचा तुम्हाला ऍड्रेस सांगतो. इकडनं खराडीकडनं येताना चंदन नगरकडे तुम्ही जेव्हा जाता इथे मध्यभागी श्री श्याम टेक्सटाईल मार्केट लागतंय. टेक्सटाईल मार्केटच्या एक्झॅक्टली समोर इथं नक्की अवश्य भेट द्याला. तर योगेश, आपण आता काय ट्राय करायचं पुढचं तुम्ही सांगा.
जूस ट्राई करा
ज्यूस ट्राय करायचं. तर आपण आता ज्यूस साठी चाललोय. पाठीमागे बघू शकता नेहती मॉल आहे, रिलायन्स मार्ट आहे. आम्ही इथून स्टार्ट केलं होतं. तर आम्ही आता समोरच, यांच्या समोरच जगदंबा जयवर्धन ज्यूस सेंटर आहे. योगेशजी दाखवा तिकडे. ज्या या ज्यूस सेंटरला आम्ही आलेलो आहोत. आता आम्ही इथे ज्यूस ट्राय करणार आहोत वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे. तर कसं काय आहे यांच्याकडे. तर आता एक ऑर्डर दिलेली आहे आम्ही. चला आपण जाऊया कसं आहे ज्यूस. योगेश जाऊ तिथे. आता ऑर्डर दिलेली आहे. तर मिक्स फ्रूटची दिलेली आहे, म्हणजे त्याच्यासोबत ड्राय फ्रूट पण येणार आहे. हे बघा आपलं जे आपण ऑर्डर केली होती ती आलेली आहे. मिक्स मँगो मँगो आहे, आईस्क्रीम आहे, परत ड्राय फ्रुट्स पण आहे. तर मी आता टेस्ट करतोय. वाव, एकदम ऑसम. सीताफळाची पण याच्यामध्ये टेस्ट लागते थोडी थोडी. सीताफळ, मँगो.
और मैं ट्राई कर रहा हूँ, देखते हैं कैसा है।
करो करो भाई.
हम्म
काय काय तू काय काय वाटतंय तुला वेगळं त्याच्यामध्ये?
सीताफल, मैंगो
हा, हम्म,
और अपना अलग अलग फ्रूट्स है इसमें, चेरी भी है, टेस्ट अच्छा है, काफी मस्त है एकदम, बहुत टेस्टी है।
टेस्ट कशी आहे? अच्छा, बघू शकता. तर योगेशने ऑलरेडी तुम्हाला रिव्ह्यू दिला आहे, जेन्युइन रिव्ह्यू सांगितलेला आहे, मी पण सांगितलेलं आहे. खरंच चांगली टेस्ट आहे. टेस्ट पण आहे.
इसमें ग्रेप्स का भी टेस्ट आ रहा है, बहुत अच्छा है। मिक्स फ्रूट है ये, इसमें अलग अलग फ्रूट्स का टेस्ट आ रहा है काफी।
क्या बोल रहे हो? हम्म. अच्छा अच्छा, तो रेगुलरली कहीं पे ऐसा नहीं होता है, है ना?
नहीं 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 और सीताफल का तो बहुत अच्छा टेस्ट आ रहा है इसमें।
मतलब मुझे भी लगा. अ, तर बघा आपल्यासोबत अ, जगदंबा ज्यूस सेंटर इथे दोन त्यांचे कस्टमर पण आहेत, नेहमी येतात ते, वाघोलीवरून आलेले ते. तर ते अ, या ज्यूस सेंटरचा ते रिव्ह्यू देणार. आम्ही काय तुम्हाला वाटतं याच्याबद्दल?
Hello. Actually, it's been a uh, three years. Uh, we are visiting here. Uh, we like the mixed juice here. आणि आम्ही आज पण एवढ्या लांबून हा ज्यूस घेण्यासाठी आलोय.
म्हणजे तुम्ही वाघोलीवरनं इकडे आलात?
हा, वाघोलीवरून इथे आलो.
अच्छा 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 स्पेशली ज्यूस पिण्यासाठी?
आणि हा ज्यूस आम्हाला खूप हो, आम्ही सिस्टर्स आहोत आणि आम्ही हा स्पेशली हा हा स्पेशल मिक्स फ्रूट ज्यूस घेण्यासाठी आम्ही इथे येतो.
अच्छा अच्छा आम्ही जस्ट आता घेतला तो.
हा, खूप खूप छान आहे.
खरंच टेस्ट छान आहे त्याची.
टेस्ट छान आहे. मी पण आज विकेंड आहे म्हणून आले सेलिब्रेशनसाठी. एक अ, एवढी थंडी आहे तरी पण क्रेविंग्स आहेत आणि सो टेस्टी, त्यामुळे आलो. तुम्ही पण सगळे व्हिजिट करा आणि दादानी खूप छान अ, आम्हाला व्लॉगमध्ये घेतले, त्याबद्दल thank you.
अरे धन्यवाद.
Thank you so much.
Actually इथे भेटायचं म्हटलं की हाच आमचा एक पॉईंट असतो, जमजमलाच भेटू, कारण इथे चांगलं ब- बसणं पण होतं, एन्व्हायरमेंट पण आहे आणि व्यवस्थित बोलता वगैरे येतात, काय डिस्कस गोष्टी करतात ते.
आणि मला एक पॉईंट सांगायला आवडेल की इथे काही इसेन्स वगैरे ते यूज करत नाही, so it's totally natural product. तर तुम्ही एनी टाइम व्हिजिट करू शकता, तुम्हाला प्युअर नेचर नॅचरल प्रोडक्टची टेस्ट भेटेल.
Right right ओके मित्रांनो, तर आपण इथून व्हिडिओला आपल्या फूड ब्लॉगला इथून स्टार्ट केलं होतं, तर आता आपण इथून खतम करतो आहे. तर अ, तुम्ही पूर्ण व्हिडिओ हा तो योगेश जी, आपको आज का फूड ब्लॉगिंग में कैसा एक्सपीरियंस रहा आपका?
मुझे आज का एक्सपीरियंस सच में बहुत ज़्यादा अच्छा लगा और जितना भी आज अपने एक्सपीरियंस लिया, चाहे खाने का हो, चाहे अपने शेक, चाहे जूस का हो, मतलब सब मेरे को बहुत अच्छा लगा।
हाँ.
और आज जो भी हमने खाया है, जो भी हमने टेस्ट किया है, वो हमने ऐसे नहीं बनाया, मतलब वो सच में रियल, उसका मतलब सच में अच्छा टेस्ट है। और जो हमने आज एक्सपीरियंस लिया, सच में ऑसम था, मज़ा आ गया आज सच में।